कार्यक्षेत्राच्या बाहेरचा ऊस आणल्यास गाळप परवाना रद्द करू, गोपाळ मावळे, साखर सहसंचालकांचे 5 कारखान्यांना आदेश. ऊस दरासाठी आंदोलन अंकुश संघटनेचे शिरोळ तहसील समोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या संदर्भात आज शिरोळ तहसील कार्यालयात बैठक पार पडली. त्यामध्ये गत हंगामाचा दुसरा हप्त्याबाबत लेखा परीक्षकांना फेर ऑडिट करून सोमवारपर्यंत निर्णय सांगतो असं सहसंचालक यांनी सांगितलं. तसेच ऊस तोड करताना शेतकऱ्यांना येत असलेल्या अडचणींबाबत चर्चा होऊन त्या सर्व अडचणी लक्षात घेऊन 5 साखर कारखान्यांना गाळप परवाना का रद्द करू नये म्हणून नोटीस काढणार असल्याचे त्यांनी आजच्या बैठकीत जाहीर केलं.
चालू दराबाबत कोल्हापूरच्या बैठकीत निर्णय होईल म्हणूनही त्यांनी सांगितलं. कार्यक्षेत्राच्या बाहेरचा ऊस आणायचा नाही अशा सक्त सूचना करून क्रमपाळीनुसार ऊसाची तोड करायची. एंट्री खुशालीच्या तक्रारीबाबत कारखान्याचे शेती अधिकारी, साखर संचालक आणि त्यांचे अधिकारी व संघटना प्रतिनिधी अशा सर्वांची कमिटी करून व त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप करून सर्व तक्रारी त्या ग्रुपवर करायच्या आणि कारखान्याने त्या तक्रारींची खातरजमा करून कारवाई करायची असा निर्णय झाला. 2 दिवस क्रमपाळी ग्रामपंचायत आणि चावडीत लावायचे असे आदेश सुद्धा साखर सहसंचालक यांनी कारखान्याला दिले. पूरबाधित ऊसावर पण चर्चा होऊन तो ऊस प्राधान्याने तोड करण्याचा निर्णय झाला. 4 मुद्द्यांवर सर्व चर्चा सकारात्मक झाल्याने व भागातील ऊस प्राधान्याने तोडण्यास सर्व साखर कारखान्यांनी मान्यता दिल्याने बाहेर ऊस आणण्यास कारखान्यांना गाळप परवाना रद्द करण्याच्या नोटीस काढणार असल्याचे कबूल केल्याने आंदोलन अंकुशचे बेमुदत धरणे आंदोलन काल रात्री मागे घेण्यात आलं.
गेले 15 दिवस शिरोळ तहसील समोर ऊसाच्या दरासंदर्भात आणि ऊस घालवण्यासाठी ज्या शेतकऱ्यांना अडचणी या लागल्या या मागण्यांच्या अनुषंगानं इथं आमचं धरणे आंदोलन, बेमुदत धरणे आंदोलन सुरू होतं. या धरणे आंदोलनाची दखल घेऊन आज साखर संचालकांच्या अध्यक्षतेखाली आणि शिरोळ तहसीलदार आणि कारखाने आणि संघटना अशी एक बैठक आत्ता पार पडली. आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या ऊस घालवण्यासाठीच्या ज्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे मजुरांच्याकडनं जी एंट्री खुशालीची जी अडवणूक व्हायला लागल्या, भागातील ऊस अजून प्राधान्यानं तोडला जात नाही किंवा क्रमपाळीनुसार ऊसाची तोड होत नाही, तोंड बघून शेतकऱ्यांच्या ऊस तोडी करायला लागल्या आणि बऱ्याच कारखान्यांची यंत्रणा बाहेर असल्यामुळं भागातल्या आपल्या तालुक्यातल्या ऊस तोडी अजून मोठ्या प्रमाणामध्ये सुरू नाहीत. ह्या सगळ्यांच्या अनुषंगानं साखर संचालकांनी कारखान्यांना स्पष्टपणे नोटिसा काढण्याची आत्ता आम्हाला शब्द दिलेला आहे या बैठकीमध्ये. आणि येत्या 2 दिवसामध्ये ज्या ज्या कारखान्यांच्या बाहेर भागाच्या बाहेर तोडी चालू आहेत ती सगळी यंत्रणा तालुक्यामध्ये आणून आणि क्रमपाळीनुसारच आपल्या ऊसाची तोड करायची आणि दत्त कारखाना सोडून जे उर्वरित 4 कारखाने आहेत, हे कारखानेसुद्धा उद्याच्या 2 दिवसामध्ये प्रत्येक गावातल्या ग्रामपंचायतमध्ये किंवा चावडीमध्ये आपल्या गावातली क्रमपाळीची सगळी यादी प्रसिद्ध करणार आहेत. त्याचबरोबर एंट्री खुशाली घेऊन ये म्हणून बाकीच्या कारखान्यांनी सुद्धा आता परिपत्रक तहसीलदारांच्याकडे हजर केलेले आहेत. आणि भागातला ऊस जास्तीत जास्त लवकर तोडण्याचा प्रयत्न करायचा असं साखर संचालकांनी स्पष्ट आदेश कारखान्यांना दिलेले आहेत. तशा क्रशिंग लायसन्सच्या अनुषंगानं ते नोटीस पण कारखान्यांना काढणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांच्याकडनं आतापर्यंत मागच्या महिन्यामध्ये मजुरांनी किंवा वाहतूकदारांनी पैसे घेतलेले आहेत त्या शेतकऱ्यांनी आंदोलन अंकुशकडे तक्रार करावी आणि त्या तक्रारीची दखल घेऊन त्या शेतकऱ्यांचं घेतलेले पैसे त्या त्या कारखान्यांनी परत करावं अशा पद्धतीचा निर्देशसुद्धा या साखर संचालकांनी कारखान्यांना दिलेला आहे. आणि ज्या कारखान्यांनी शेतकऱ्यांनी खुद तोड खुद वाहतूक करून आता कारखान्याला ऊस घालवलेला आहे त्यांना डोबळ FRP द्यायचा असं सुद्धा आदेश साखर संचालक देणार आहे. आणि चालू हंगामामध्ये 3700 रुपयांनी मागचं 200 रुपयाच्या बाबतीत मात्र आत्तासुद्धा निर्णय झालेला नाही. आणि जिल्ह्यामध्ये जी सगळ्या कारखान्यांची बैठक जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली होईल तिथं हा विषय नेऊन हा सोडवण्याचा आत्ता त्यांनी आम्हाला विनंती केलेली आहे. आणि आत्ताचं जे धरणे आंदोलन आहे ते तुम्ही मागं घ्या, तुमच्या बऱ्याचशा मागण्या आम्ही मान्य केलेल्या आहेत. आणि इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना ऊस घालवण्यासाठी अजिबात त्रास होणार नाही, एंट्री खुशाली द्यावी लागणार नाही. आणि मागच्या हंगामामध्ये ज्या कारखान्यांनी तोडणी वाहतूक खर्चात इतर खर्च लावलेले आहेत ते सगळं पैसे शेतकऱ्यांना परत देण्याची सुद्धा आता चर्चा होऊन तसा आदेश 2-3 दिवसामध्ये साखर संचालकांच्या मार्फत निघणार आहे. आणि ज्या 2 प्रमुख मागण्या आहेत, चालूची 3700 रुपये आणि मागचं 200 रुपये, ही जिल्हा स्तरावरच सुटणार असल्यामुळं 5 कारखान्यांच्या बाबतीत स्वतंत्र निर्णय घेता येणार नाही अशा पद्धतीची सगळी चर्चा झालेली आहे. आणि हे सगळं सकारात्मक चर्चा झाल्यामुळं आम्ही आमचं आत्ताचं जे धरणं आंदोलन आहे ते मागं घ्यायचं ठरवलेलं आहे. आणि 2-3 दिवसात साखर संचालकांचं जे आत्ताचं जे वागणं आहे ते त्या परिपत्रकामध्ये येतंय की नाही बघून आम्ही पुढची आंदोलनाची दिशा ही स्पष्ट करणार.
आजच्या बैठकीत साखर सहसंचालक गोपाळ माळवे व त्यांचे अधिकारी तहसीलदार हेळकर, PI Gaikwad यांच्यासह दत्त, गुरुदत्त, जवाहर, शरद, पंचगंगा कारखान्याचे MD, शेती अधिकारी उपस्थित होते. या चर्चेत आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे, राकेश जगदाळे, उदय होगले, दीपक पाटील, रघुनाथ पाटील गुरुजी, दत्तात्रय जगदाळे, धनाजी माने, अनिल हुपरीकर, धनु जगनाडे, महेश जाधव, संभाजी माने यांच्यासह आंदोलन अंकुशचे तालुक्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.